त्या दिवशी त्या घराचा आधार गेलेला असतो. आईचे उपकार मी तर म्हणतो, आईचे उपकार सर्वांना कळतात हो. आईचे उपकार सर्वांना लक्षात येतात, कळतात, पण बापाचे उपकार मात्र कोणाच्याही लक्षात येत नाहीत. जन्म देणारी आई प्रत्येकाच्या लक्षात राहते. आईने जन्म दिला आपण म्हणतो, पण जो बाप हाडाची काड करतो ना, आपलं जीवन सगळं व्यतीत करतो, तो बाप मात्र कोणाच्याही लक्षात राहत नाही. मुलगा पास व्हावा, मुलगा पास व्हावा, आई सगळ्या गल्लीला ओरडून सांगते हो. पण पेढ्याला सुद्धा पैसे नसतात बापाजवळ. कुठंतरी बापावर बाप काम करत असतो. बापाला कळतं की मुलाचा आपला पहिला नंबर शाळेमध्ये आलेला आहे. तो असणारा मुलगा बापाची वाट पाहत दारात उभा असतो. बाप कामावरती असतो. बाप म्हणतो, आता माझा मुलगा मला भेट होईल, माझ्या मुलाचा पहिला नंबर आलाय. पण बापाच्या खिशात 50 रुपये सुद्धा पेढे करता नसतात. मालकाकडे जातो तो बाप, मालक मुलाचा पहिला नंबर आलाय, पेढे घेऊन जायचे आहेत, फक्त मला 50-100 रुपयाची गरज आहे. पण मालक असतो तो, मालक म्हणतो, अरे 50 रुपये 100 रुपये तुला मिळतील, पण त्याकरता तुला अगोदर 1 तास काम करावं लागेल. 50 रुपयाच्या पेढ्याकरता 1 तास काम करतो. चौकामध्ये येतो, हॉटेलमध्ये जातो, 50 रुपयाची 1 किलो सुद्धा पेढे येत नाहीत. तसाच 50 रुपयाची पेढे घेतो, घरी जातो. पोरग वाट पाहत असत दारात, पोरग दारात उभा असत आणि धावत धावत नंबर आला हो बाबा, बाबा मी पास झालो. पण बापाचं अंतःकरण भरून येत. बाप त्या मुलाला मिठी मारतो, ए माझ्या सोन्या, माझं बाळ साहेब होणार आहे, माझं हे लेकरू साहेब मी करणार आहे त्याला. बाप महाराज रडतो महाराज त्यावेळेला, माझ्या मुलाचा पहिला आज नंबर आला. त्या बापाचं अंतःकरण त्यावेळेला भरून येतं महाराज. बाप असतो महाराज, बापाचे उपकार कधीही लक्षात येत नाहीत. महिला मंडळ माहेरला जातं का? कुठपर्यंत जाता? जोपर्यंत आई वडील माहेरात जिवंत आहेत तोपर्यंत तुम्ही माहेरला जाता. एखाद्या म्हातारीला विचारा, आजी माहेरला जाता का तुम्ही? आजी म्हणतात, बाबा आता कोणासाठी जाऊ माहेरला? माहेरामध्ये माझा बाप जिवंत नाही, माहेरामध्ये माझी आई जिवंत जात नाही.
मुलीचं लग्न असू द्या, मुलीचं लग्न असू द्या, बापाकडे एकही रुपये नसू द्या महाराज, बाप कर्ज काढेल पण मुलीचं लग्न मोठ्या धामधूम धडाक्यामध्येच लावून देईल, तो बाप असतो. मुलीचं लग्न असू द्या, मुलीला फक्त एकदा विचारतो, हे ताई तुला मुलगा पसंत आहे का सांग. मुलीला जर हो म्हणलं, बापाकडे एक रुपया नसेल, बाप भीत नाही, कर्ज काढतो बाप, पाणीवाल्याच्या पाया पडतो, मंडीवाल्याच्या पाया पडतो, किराणा दुकानदाराच्या पाया पडतो, बँडवाल्याच्या पाया पडतो, कार्यालयवाल्याच्या पाया पडतो. बाप एकही रुपया नसताना मुलीच्या लग्नाकरता 10 लाख रुपये कर्ज काढतो, त्याचं नाव बाप आहे. ज्या दिवशी मुलीच्या लग्नाची तारीख काढली जाते ना, त्या दिवसापासून बापाच्या डोक्यात फक्त एकच असतं की माझ्या मुलीचं लग्न मोठ्या थाटात लावून द्यायचं आहे. एकटा बाप पत्रिका वाटतो महाराज, एकटा बाप पत्रिका वाटतो, एखाद्याच्या पाया पडतो, एखाद्याचा उंबरा झिजवतो, यावर का माझ्या ताईचं लग्न आहे, यावर का माझ्या दीदीचं लग्न आहे. महिना बाप महिना झाल्यावर पळतोय बाप, अखेरचा दिवस तो लग्नाचा उजडलाच. बघता बघता पाहुणे सुद्धा दारात आले आणि मग त्या बापाचं बघायची पळापळी किती असते. तो बाप एवढी पळापळ करतो, नाश्ता देतो, चहा देतो पाहुण्या लोकांना, प्रत्येक पाहुण्याला हात जोडतो, चहा प्या, नाश्ता करा पाहुणे. बघता बघता हळदी लागतात, साखरपुडा सुद्धा होतो महाराज. आणि सूर्य डोक्यावरती येतो आणि लग्नाची वेळ होते महाराज. लग्नाची वेळ होते त्यावेळेला प्रत्येकाच्या हातामध्ये अक्षता दिल्या जातात आणि त्याच वेळेला बापाची आणि मुलीची नजर नजर होते हो महाराज. बापाला खूप रडावंसं वाटतं, पण पुरुष माणसाला माणसात रडता येत नाही. फोन आल्याच्या निमित्ताने बाप मंडपच्या पाठीमागे जातो आणि बाप मंडपच्या खांबाला धरून रडतो महाराज. तो बाप असतो महाराज. 3 वाजल्या, कन्यादानही दिलं, आलेले पाहुणे सगळे निघून गेले, जेवण केलं सर्वांनी, सगळा कार्यक्रम झाला, सप्तपदी सुद्धा झाली. आता राहिला कार्यक्रम फक्त तो मुलगी नांदायला जाण्याचा. भगवान सूर्यनारायण डुबण्याची वेळ आणि मुलगी सासरी जाण्याची वेळ. त्यावेळेस बाप मात्र लपून बसतो महाराज. कुठं? मंडपच्या पाठीमाग. का? अरे ज्या मुलीला चालायला शिकवलं, ज्या मुलीला बोलायला शिकवलं, शाळेमध्ये पाठवलं, तीच मुलगी आज मला सोडून निघून चालली. मुलगी जर आली पळत, मुलीला काय उत्तर देऊ?
बाप मंडपच्या पाठीमागे खांबाला धरून रडतो, मुलीच्या समोर जात नाही. तो बाप असतो माय बापांना. मुलगी धावत धावत येते, आईच्या गळ्यात पडते, आई येते का आई? जा मुली, सुखानं संसार कर. ए मुली, आम्हाला विसरू नको बरं का. आई काय बोलतेस तू? भावाच्या गळ्यात रडते पडते, जात आई सुखानं संसार कर. पण तो बापच असा असतो महाराज की मुलीच्या समोर येत नाही. मुलगी निघाल्यानंतर बाप डोळं पुसतो आणि त्याच्या बायकोलाच म्हणतो, हे अगं मुलगी जाताना कुठं रडतात का? मुलीला आनंदाने कुठं पाठवतो? नांदायला पाठवतो. पण महाराज मुलगी नांदायला गेल्याच्या नंतर बाप घरामध्ये जातो, उशीमध्ये कुठल्या तर कोपऱ्यामध्ये जातो बाप, आणि उशीमध्ये डोकं घेऊन जस जसा रडतो ना, त्याचं नाव बाप आहे महाराज. शेवटचं वाक्य सांगतो, महिला मंडळ ऐका. 80 वर्षाचा बाप माहेरा जिवंत असू द्या, 80 वर्षाचा बाप माहेरा जिवंत असू द्या, आणि बिचारी 60 वर्षाची माझी मुलगी बापाला भेटायला जाऊ द्या. बाप आजारी आहे, बापाला चाला येत नाही. भावाचं तुमचं पोरग दारामध्ये खेळतंय आणि तुम्ही गेल्यानंतर भावाचं पोरग फक्त एवढंच म्हणत, आत्या आली, आत्या, आत्या आली म्हटल्यानंतर त्या बापाला कुठनं अंगामध्ये शक्ती येते, तो कसा तरी बाप काठी घेतो, चापड चापड दारापर्यंत येतो आणि पहिले मुलगीला मिठी मारतो का, ए ताई किती दिवसातून मला भेटायला आली का, हे दीदी किती दिवसातून मला तू भेटायला आली. बापाचं अंतकरण त्यावेळेला भरून येतं. जाता जाता एक शेवटचं वाक्य ऐका. 80 वर्षाचा बाप माहेरा जिवंत असू द्या आणि 60 वर्षाची मुलगी 80 वर्षाच्या बापाला भेटायला जाऊ द्या, 60 वर्षाच्या मुलीची पिशवी कधीच रिकामी येऊन देत नाही. तो आहे बाप, तो बाप आहे. कांदे असतील, बटाटे असतील, गहू असेल, ज्वारी असेल, तांदूळ असतील, मला सांगा साबणाच्या वड्या द्यायची गोष्ट आहे का? साबणाच्या ओड्या सुद्धा जो मुलीच्या पिशवीमध्ये टाकतो ना तो आहे बाप. म्हणून आज माझ्या परिवारातील एक वडिलांचं वर्ष श्राद्ध आहे, त्यांचे सर्व चिरंजीव आमचे आदरणीय पवनदादा असतील, आमचे अशोकदादा असतील, अनेक मुलगी, असा सुना नातवंड असा सुंदर परिवार आहे. जवळजवळ 2 महिने झालं आमच्या पवनदादांनी अशोकदादांनी तारीख दिली आणि महाराज जेव्हा भेटेल तेव्हा एकच प्रश्न की महाराज तारीख लक्षात आहे ना, म्हणजे हे असणारं बापावरच असणारं वडिलांवरती असणारं हे एक प्रेम आहे महाराज.